आपण पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल ऍक्शन महाराष्ट्र न्यूज आंबेडकरांनी जे मुद्दे आहेत आहेत

एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सुपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळ्या खाली बसा दळावरती भांडण करून पाहिजे कसा खाली आपलं बडबड बडबड गडबडत केली झोपटपट्टी धारक जो आहे उत्पाद धारक जो आहे त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टामधली याचिका ना त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय मग तो काँग्रेस स्वतः असेल किंवा आत्ताचं असणार देवेंद्र फडणवीस असेल थोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या हे आपण लक्षात जी काही योजना जागा झाली तिथे तिथे सगळे उभं करण्यात आलं त्यातला दोन भाग अस एकशे साठ फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण पोचत आलेल्या जागेवरती आपण जागेवर तिथे ज्या त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असणार बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी तिथ दारू आणि यांच्या यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही मुक्ला कशी असणारी परिस्थिती आहे जो आता तुम्ही या दुसरं कोणी नाही लढतात लढताना लढतात पण तुम्ही स्वतःला जिंकता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःला जिंकता आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी आमचं झोपड तोड कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुंडाने ही स्कीम ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या अधिकारी तुम्ही त्याला दाद जबाबदार कोण मग ह्या निवडणुकीमध्ये सुधारणार की सुधारणा सुधारणार या निवडणुकीमध्ये सुधारणार की न सुधारणार तुमच्या मागण्या मान्य करायला तर त्यांना पाच वेळ लागत नाही माग वेळ लागत नाही तर त्या मागण्याच नाहीये का त्यांना माहीत आहे तुम्ही आणि तुमच्यामध्ये सांगण्याची हिंमत आहे काँग्रेस वाला आला बीजेपी वाला आला यशवंत शिंदे वाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे देत तर थांब नाही तर जा आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फुट नाही पाचशे स्क्वेअर फुट नाही पाचशे स्वतःलाच विकायला लागलेला तुम्ही विकायला लागलेला आणि म्हणून हक्काच घर हक्काचं घर मिळालं पाहिजे ते हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये ज्या बीडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेलव्यास सुरुवात केली के मुंबईमध्ये कोणी सुरुवात <ज़ी> केली किंवा त्या मध्ये विन मध्ये कामगार पाहिजे होता का। आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जात पाहिजे आणि म्हणून पिढीने ज्या साडी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बायच्या खोलीमध्ये आणि कोणी कसा राहत होता याची पक्ष शिफ्ट राष्ट्रीय शिफ्ट सरपंच हे सारेची योजना आणि मी याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे मानाच्या सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मार्फत चालवल्या गेली असते राबवल्या गेली असतील शासकीय राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचे घर सहज मिळाला असतं हे आपण लक्षात घ्या एका जोशी जो बिल्डर आहे तो दोनच्या कोटी नाही चार कोटी नाही कमवत

दुसऱ्या कोणाचा झालं जनतेच झालं ते झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये झालं आणि नाही तर एक किलोमटणार याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर गमवलं अशी गोष्ट काय कमवलं फुटाचं घर म्हणजे पाल पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्याला मातीमध्ये राहिला मागणी मागणी जे आहे ते स्वतः की आधी पाचशे स्केअर घर फक्त एक झोपट पट्टी वाशे तिला बापाच काय जातायला काय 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 जात आहे घरात मग कशाला नाही सत्य बातमीसाठी बघत राहा एक्शन महाराष्ट्र न्यूज